नमस्कार मंडळी, नवीन येणारं दोन हजार पंचवीस हे वर्ष प्रत्येक व्यक्तीला कसं जाईल ही एक उत्सुकता प्रत्येकाला असते. किंबहुना प्रत्येकाचे आयुष्याविषयी काही ना काही संकल्प असतात. ती संकल्पपूर्ती आपल्याला या नवीन वर्षात होणार आहे का नाही याविषयी प्रत्येकजण उत्सुक असतो. तर मेष राशीपासून मीन राशीपर्यंत अतिशय अचूक राशी भविष्य आम्ही आपल्यासाठी त्याच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. तर जरूर बघा मेष ते मीन राशीचं दोन हजार पंचवीस सालचं राशी भविष्य. मकर राशीसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष म्हणजे ऊन सावल्यांचा खेळ असणार आहे. तुमची साडेसाती एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये संपत आहे व मोठ्या टप्प्यातून आपण बाहेर पडत आहात. कामाच्या ठिकाणी रखडलेली बदली किंवा बढतीची इच्छा या काळात पुढे पूर्ण होऊ शकते. एप्रिलनंतर पराक्रमातील शनी स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना अपेक्षित यश शंभर टक्के मिळवून देईल. जर तुम्ही दीर्घकाळापासून मालमत्ता खरेदी विक्रीची योजना आखत असाल तर या वर्षात तुमची इच्छा निश्चितपणे पूर्ण होऊ शकते. वर्षाच्या उत्तरार्धात एखाद्या प्रिय मित्राला किंवा कुटुंबातील सदस्याला दीर्घकाळानंतर भेटाल आणि त्याच्यासोबत आनंददायी क्षण घालवण्याची संधी तुम्हाला मिळेल. आरोग्य सामान्य राहणार आहे. स्पष्टवक्तेपणामुळे कामात अडथळे येण्याची शक्यता आहे, त्यामुळे कामात दक्ष राहणं हे अत्यंत आवश्यक आहे. जानेवारी फेब्रुवारीमध्ये आर्थिक समस्या थोड्याशा उद्भवू शकतात. कौटुंबिक स्वास्थ्य उत्तम राहील, पण लहानांना पोटाचे विकार उद्भवू शकतात, त्यामुळे त्यांच्या तब्येतीची काळजी घ्यायची आहे. व्यावसायिकांसाठी जून जुलै हे महिने संमिश्र स्वरूपाचे जातील. रखडलेली कंत्राटं मार्गी लागतील. ऑगस्ट महिन्यात काही प्रलंबित कामांना आणखी विलंब होऊ शकतो. काही वेळा नोकरीच्या ठिकाणी तत्वांच्या विरुद्ध काम तुम्हाला या वर्षात करावं लागेल. सहकारी किंवा कर्मचारी अज्ञानाचा फायदा घेऊ शकतात, परंतु बुद्धीच्या मदतीने सर्व आव्हानांवर तुम्ही या वर्षामध्ये मात कराल. मकर राशीच्या व्यक्तींनी दशरथ विरचित शनी स्तोत्राचं पठण रोजच्या उपासनेमध्ये ठेवायचे, ज्या योगे नकारात्मकता दूर होण्यास मदत होईल. हे राशी भविष्य आपल्याला जरूर आवडलं असेलच, यात शंका नाही. त्याचबरोबर अन्य राशींचं राशी भविष्य सुद्धा या यूट्यूब चॅनलवर जरूर बघायला विसरू नका.